टाळा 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 टाळा. तो पेश करते हैं आपके लिए सबसे ज्यादा ऑफलाइन रहने वाली लड़की.
प्रतिभा जोशी.
असं नाही यार, एवढी गुणी मुलगी आहे मी.
आणि ही सगळं काय करता येतं पण काय न करणारी, काय ना मदत करणारी आमची डॉली.
रंजिता सुतार.
आणि आमच्या घरी टीव्हीचा उपयोग बघा किती भारी चालू आहे. आणि हा सगळ्यात जास्त ऍक्टिव्ह असणारा मुलगा पण ह्या दोघ ही मुलगी ह्याचा ना ऐकणारी.
आणि नेहमी प्रॉमिस करणारे की मी ब्लॉग कंटिन्यू करेल असे म्हणणारे हे दीपक.
मीच व्लॉग कंटिन्यू करतो आणि आज पण मीच केलाय.
ठीक आहे.
Three two one hello guys.
hello guys, तर
नाही नाही मजा नाही,
हॅलो गाईज, अरे
नाही अजून मजा नाही. चलो guys, welcome to our new vlog.
हा, या यामध्ये मजा आहे, यामध्ये मजा आहे. हा हं?
तर कुठं चालली तू सांग? पॅकिंग वॅकिंग करून व्लॉग ब्लॉग करत नाही, काही नाही.
आप- पुढे समजेल ना, पुढे समजेल. असं टाकता मला तुम्ही? हा टाकता मला?
मग असं तुला तुझ्यासारख्याला ना असं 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 ना डायरेक्ट गळा दाबू वाटतं.
हं? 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 मी पण पकडेल, मी पण पकडेल. आता तुम्हाला दिसणार नाही त्यांच्या हातामध्ये फोन आहे म्हणून, नंतर त्यांचा गळा पकडला जाणार आहे.
एवढे आपले ऑडियन्स एवढे आपले ऑडियन्स एवढे आपले ऑडियन्स वाट बघतात, हे सगळ्यात जास्त हजार वेळा म्हणतो चुकीचं आहे.
हा,
मला कमेंट वाचून
हे मी पण सांगते, मला पण वाईट वाटतं कमेंट वाचून, पण काही ना काही असं झालेलं असतं, त्याच्यामुळे ब्लॉग होत नाही ना.
तुझ्यामुळेच व्लॉग होत नाही.
हम्म. कुठे?
सो गाईस, खूप दिवसांनी आम्ही परत ब्लॉग करतोय आणि माझ्यासाठी ह्यावेळेस तर खूप जास्त जड जाते, तरी मी ती हिंमत करतोय. आणि हिला पण म्हणलं की हिला तर मी डायरेक्ट म्हणलं होतं की मी ब्लॉग करणारच नाही ज्यापर्यंत तू करत नाही, पण तुमच्या प्रेमाने मला ओढत आणले परत तुमच्याकडं.
पण मी म्हणलेलं मी करणार. ओ हो, असं बोलणार.
आणि आम्हाला तुम्हाला आमचं गणपती जेव्हा डे वन होतं, गणपती घरी आणले गणपती बाप्पा, त्यावेळेस पण वाटलं होतं ब्लॉग करण, पण मॅडमने केलं नाही. आणि असं नाही बोलू शकत की मुद्दामून नाही केलं, खूप सारे कारण आहे, ते तुम्हाला आता आम्ही हळूहळू या ब्लॉगमध्ये सांगू. तर सगळ्यात पहिले तुम्हाला आमच्या घरातला गणपती बाप्पा दाखवतो, त्याच्या आधी हिला
हम्म.
मेरे को भाभी ने साड़ी दिलाई है.
ह्या मुलीला सगळं येतं, पण ही प्रत्येक वेळेस हिला म्हणलं की प्रतिभाची मदत करत जा, हे करत जा, करत नाही. सोशली एवढी ऍक्टिव्ह असती, हिचं अकाउंट तुम्ही बघा, हिचे प्रत्येक रील्स चांगले जातात. आणि ह्या पोरीकडे सगळे, पण हिला करायचं नाही आणि हिच्याकडे नाहीये काहीतरी, ही करतीये.
हा ना, आम्ही
आणि ही बघा लास्ट लास्ट व्लॉग हिच्याच बर्थडेचा होता. चला आता आपण आपल्या ऑडियन्सला, आपल्या फॅमिलीला गणपती बाप्पा दाखवू कसे झालेत.
हा आ- आमचे आमचे घरचे बाप्पा तुम्हाला दाखवतो.
चला,
चल.
ही आमच्या घरची मम्मी.
मम्मी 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 फोन.
मम्मी पण हवा करते. मम्मीला काल नवीन फोन घेतलाय आम्ही, दाखवा फोन. चॅटिंग नाही दाखवायची.
उलटा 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 असा असा. हम्म.
मम्मीने नवीन फोन घेतलाय.
चलो.
जा जा गेटू.
तर हे आहेत आमचे घरचे बाप्पा, तुम्ही पण दर्शन घ्या.
घ्या गाईज. आणि खरं सॉरी, खूप जास्त इच्छा होती की डे वनलाच गणपतीच्या आगमन झालं की तुम्हाला दाखव डेकोरेशन कसं केलं.
म्हणजे आम आणि आमचं जेव्हा डेकोरेशन वगैरे चालू होतं तेव्हाच खरं तर ब्लॉग घ्यायचा होता, पण नाही जमलं, खूप धावपळ चालू होती तेव्हा.
त्यावेळेस पण सगळं सांगू तुम्हाला. ये देखो कौन है भाई,
ब्रेकफास्ट कर लो.
तीन बजे ब्रेकफास्ट आपके अंकल ने किया था क्या?
हमने सुबह से कुछ नहीं खाया.
इसने क्या बोला ब्लॉग में मालूम है? डेकोरेशन सब इसने किया है.
गंदी प्रतिभा.
तर हा डेकोरेशन कोणी केला डॉल?
एक मैंने
और तूने क्या किया था उस दिन?
मैंने सिर्फ देखा और सिर्फ बोला.
नहीं हेल्प की है.
हेल्प की है ना.
हाँ, मतलब
और ये प्लाईवुड मेरे दुकान से लाया है हमारे.
हे आणायला आणि आम्हीच गेलो होतो हे सगळं आणायला.
एनीवेज जोक्स अपार्ट गाईज, कसं वाटतंय तुम्हाला? मी खरं सांगतो, आपल्या घरी आठ वर्ष झाले गणपती बसतं ते, ten years, दहा वर्षातला कसम से बोल रहा, दस साल से दस दहा वर्ष गणपती बसलेत.
Ten ten years twenty fifteen
हे पहिलं डेकोरेशन जेवढं मला चांगलं वाटलं घरात, स्वीट अँड सिम्पल.
मैं आई हूं ना घर में.
नाही थने भी कॉल आ गया.
बेस्ट था, सबसे बेस्ट और इजी था सबसे.
ये अच्छा था ना डेकोरेशन, इझी भी था और अच्छा भी था.
हे सगळं प्लायवूड आहे.
हे झाले आमचे घरचे गणपती बाप्पा. सगळ्यांनी दर्शन घ्या आणि देवाला हीच प्रार्थना करतो की माझी जी यूट्यूब फॅमिली त्यांना हमेशा खुश ठेवावं, तुम्हाला जे पाहिजे ते भेटावं. आणि हे पण मी प्रार्थना करतो की ही मुलगी मला नीट सपोर्ट करून ब्लॉगिंग करावं बस.
तुम्ही मला सपोर्ट केला पाहिजे.
कारण मी आज हे परत खूप वेळा बोललो, परत बोलतो की मी या फील्डचा नाही आहे. आणि ज्या ज्यावेळेस मी हे स्टार्ट करतो खूप हिंमत करून स्टार्ट करतो आणि ज्यावेळेस संपतं ना परत मला खूप जड जातं स्टार्ट करायला. तर तुम्ही हिला सांगा, नाही तर हिला ना मला दुसरी प्रतिभा आणायला लागेल.
ऐक मला पण सांगा. हे तुम्ही ऐकू शकता असं?
तू बॅग भर जायचंय आपल्याला. तर कुठं चाललोय काय चाललोय गाईज हे पण सांगतो की गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने परत एकदा चांगली नवीन सुरुवात झाली आहे.
ते तुम्हाला समजेल.
हे काय घेतलं नकली?
न्यू लाया है मैंने, नकली कुछ नहीं, मुझे चाहिए आज इसलिए मैंने लाया.
ठीक आहे, मी काय म्हणतोय की गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने परत काहीतरी प्रतिभा नवीन स्टार्ट करतीये.
हाँ हा, खरंच म्हणजे आज मला खूप छान वाटतंय की त्यांच्या आशीर्वादाने मी पुन्हा स्टार्ट करतेय. तर
कुठं चाललोय काय चाललोय, गणपती बाप्पांच्या आगमनाने हिनी पण परत एक नवीन स्टार्ट केली. आणि इथनं पुढं मला वाटतं जर कंटिन्यू केलं प्रतिभाने तर हिच्या आयुष्यात एवढ्या गोष्टी मी स्टार्ट करेन ना नवीन, ज्याची लिमिट नाही.
हां,
फक्त मी सांगतो काहीच, ही लई आळशी मुलगी.
नाही नाही असं नाहीये, असं नाही.
आळशी म्हणण्यापेक्षा गाडीत डिस्कस करू ते. तू बॅग भर, हे कर आणि लेट्स गो.
ठीक आहे, मी बॅग भरते मग आपण.
आणि परत एकदा मनापासून मनापासून गाईज, हा खूप घाण वाटतं आणि खूप छोटा शब्द आहे. तुम्ही एवढं वेट केलंय, कधी एवढं ऑफलाईन नव्हतं आपण दोन एक महिने.
हो, सॉरी, खरंच सॉरी पण कमी आहे.
तर सॉरी बोलणं पण मी तर मागच्या ब्लॉगमध्ये सॉरी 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 बोललोय.
तर सॉरी, खूप कमी शब्द आहे आणि ह्यावेळेस मी कामाने उत्तर देईन. मी ट्राय करेल गाईज की अजून मी अजून मी पर्सनली एवढा रेडी नाही, ही तर आर्टिस्ट ॲक्टर ही कधी पण रेडी होऊ शकते, मी रेडी नाही आहे, पण मी ट्राय करेल की इथनं पुढं कंटिन्यू ब्लॉग करावे. आज एक प्रॉमिस कर ह्या ब्लॉगमध्ये की मी असू नसू ब्लॉगिंग तू करणार, म्हणजे ब्लॉग रील्स करणार,
हा, मी हो हो करणार करणार पक्का.
ठीक आहे?
Yes, प्रॉमिस.
bag भर, बाहेर मी वाट बघतोय आणि let's गो.
okay.
आणि गाडीत गाईज तुम्हाला सगळं सांगू की ब्लॉग का नव्हते, काय प्रॉब्लेम आहे, काय झालंय, कसं काय, एव्हरीथिंग. सो ब्लॉग पुढे तुम्ही कंटिन्यू बघत राहा.
A few moments later.
तू खरं मी आता वैतागलोय.
चला ना लवकर, किती पर्यंत टाइमपास करता दीपू? असं कुठं असतं का?
Blame game.
नुसतं लेट, नुसतं लेट आणि नुसतं लेट.
की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले.
गणपती बाप्पांचं नाव घे,
गणपती बाप्पा मोरया.
सोबत राहा. आणि आम्ही कुठं चाललोय गाईज हे तुम्हाला सांगू. आणि मला यांनी चप्पल धरायला लावली परत, तेच करत बसायचं.
द्या इकडे. हा
का लग्न केलं मी असं झालं.
ठीक आहे,
वापस मत आना,
तुझ्यासाठी तुझ्यासाठी गाडी धुवून वून एकदम अशी रेडी केली मी, माहितीये का?
जाऊ. केलीच पाहिजे. कोण आहे तुमच्या बायकोसाठी, बाकी काय?
कोण आहे तू? तू कोण नाही, तुला सगळे दीपकची बायको म्हणून ओळखतात, कळलं का?
गाईस, तुम्हीच उत्तर द्या या प्रश्नाचं आता.
मी गोड दिसते रे आज बाय the. बाद झालं, चल ना, ऍक्टिंग केली मी, जायचं.
वापस मत आना, कभी मत आना.
हा, आल्यावर बघते मग मी.
देखा नाही आई तो हिलाच हे जातं, भाभी कुठे आहे, भाभी कुठे आहे. मग
नहीं चाहिए मेरे को, मेरे को नई भाभी चाहिए.
थोडं काय हो की उदास
कोई
मम्मी लय खुश आहे, नवीन फोन घेतला ना बस.
कोण कुठे गेला माझा?
मम्मीच्या फोनला पेन आहे ना, पेननी खेळत बसते <laughs> ड्रॉइंग करून. चल मी गाडी पुढे घेतो, आपण सामान भरू.
अहो चला लवकर, ठेवा हे सगळं. किट्टू bye bye.
नको रडू, चाललो आम्ही,
जा जा, वापस मत आना गाइस,
बाय बाय.
क्या
वापस मत आना.
क्या हम्म? हम्म?
तुझी गाडी कोण फुल करणार मग?
हाँ हाँ हाँ
पैसे भेज देना, वापस मत आना.
चला लेट झालंय, Bye mummy.
चला बाय बाय. अरे पाणी तो दो. ओ तुम्हाला एक सांगू का,
बोला. Yes,
जेव्हा तुम्ही असा हात पकडता ना माझा, मला एवढं पॉझिटिव्ह, एवढं स्ट्रॉंग, एवढं छान वाटतं ना, असं वाटतं की हार्ट टू हार्ट असं असं कनेक्शन आहे आपलं काहीतरी.
heart to heart, heart to heart, हृदयाचे हृदयाने
heart to heart, तेच हृदयापासून ते या हृदया, या हृदयापासून ते या हृदयापर्यंत असं हा कनेक्शन.
दोरी बांधली कनेक्शन ना. हे नाही, आता तू ब्लॉग स्टार्ट केलाय तर मला स्वामी सांग आता, म्हणजे सांग ना, आम्ही एवढे दिवस इनॅक्टिव्ह का होतो, कसं होतं, काय कारण असतील ते सांगायचं आम्हाला.
हम्म. हम्म.
हा ब्लॉग पण त्याच्यासाठीच आपण घेतोय.
ओके, मी माझं सांगते काय कारण होतं ते, तुम्ही तुमचं सांगा.
हो, मी बोललो ना आधी मध्ये
हम्म, ठीक आहे. तर माझे जरा पोटाचे इश्यू चालू होते, जे issue म्हणजे सारखं काही ना काही प्रॉब्लेम, ट्रीटमेंट चालू होत्या आणि घरच्या जबाबदाऱ्या, आता लग्न झाल्यानंतर ते एक, आणि प्लस हा त्रास जो चालू होता पोटाचा, त्याच्यामुळे माझ्याकडनं करणंच होत नव्हतं आणि मला सिरियसली मला सांगू वाटत नव्हतं हे की काय.
पोटाचे issue in the sense नाही ते सांगायला पण नाही वाटणार काय. मी सांगतो, मला एवढं काय नाही, नॅचरल ते व्हाईट डिस्चार्जचा प्रॉब्लेम लाजायचं नाही आहे ते तुला नाही, सगळ्यांना आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर ते प्रॉब्लेम लेडीज लोकांना जास्त कळत.
हम्म. त्याच्यामुळे मग मी हम्म.
कधी म्हणजे रात्री पोट धरून बसायची, उठायचं, थरकाप होणं, ताप येणं. म्हणजे आज जर तिने ठरवलं ना की आज उद्या आम्ही व्हिडिओ करू, तर उद्या असं काय ना व्हायचं की ते आजारी. तो एक गोष्ट नाही, त्याच्यानंतर मध्येच हिचे डोळे दुखा. गाईज मी कधी विश्वास नाही ठेवत म्हणजे नजर नजर ह्या गोष्टीवर, पण आता कधी कधी असं वाटतं मग हे काय, मध्येच डोळे दुखायला लागायचे.
हम्म.
हिला चष्मा सांगितलं मायनस सेव्हन्टी फाईव्ह कमी त्याचा लेन्सचा मायनस सेव्हन्टी फाईव्ह.
म्हणजे जेव्हा असं ठरवायचो की व्हिडिओ करूयात, उद्यापासून स्टार्ट करूया, काहीतरी करूया, आणि तेव्हाच काही ना काही व्हायचं.
त्यात माझे एक दोन साईट चालू होते मुंबईला, माझं नुसतं येणं जाणं. तरी हिला मी म्हणलं की माझं कंपल्सरी नाही आहे, मी असू किंवा नसू, तू तुझं काम करत राहा बस.
हम्म.
पण तरी ती ट्राय करायची, व्हायचं नाही.
पण
मग त्यात तिला घराच्या जबाबदाऱ्या. तुम्हाला सांगतो, माझी मम्मी अशी पहिली सासू असं नाही की ती हिला म्हणते की तू करत जा बाहेर बिंदास.
हिची नाही म्हणजे माझीच.
हा तुझी माझी मम्मी, तुझी सासू, माझं वीक आहे बोल.
हा, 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 हा.
तर मम्मी म्हणते की तू काम करत जा बाहेरचं. तरी ही मम्मी पाशी जाऊन रडायची की नाही मला नाही आवडत की मी बाहेर काम करते, तुम्ही इथं काम करता. मम्मी म्हणते ज्यापर्यंत माझे हातपाय चालतात मी करत, तू तुला काय करायचं ते कर. म्हणजे माझी मम्मी पण तेवढी सपोर्टिव्ह आहे.
म्हणजे सपोर्टिव्ह आहेत, खूप सपोर्टिव्ह आहेत. हम्म.
आणि आम्ही आज कुठं चाललोय ते पण तुम्हाला लास्टला सांगू.
हम्म. छान दिसतोय पण दीपू आज. हम्म.
मी कधी छान दिसतो
हम्म. जरा प्रॉब्लेम्स होते म्हणून आम्ही ऍक्टिव्ह नव्हतो, हे थोडं समजून घ्या आम्हाला. आणि
ते वेळा बोललोय मी प्रतिभाच्या फील्डपेक्षा डायरेक्ट उलटा. मी हजार वेळा ठरवतो की अशी लास्ट सोडून देईन करण, पण जेव्हा एक कंटिन्युटी ब्रेक होती परत ती झिरो पासून स्टार्ट करायचं ना, मला खूप म्हणजे खूप जड जातं, माझी हिंमतच होत नाही.
खूप जड जातं.
आणि प्लस डोकं ब्लँक होतं की कसं स्टार्ट करू.
म्हणजे मी खूप यांना बोलते आपण करूयात, म्हणजे खूप काही डोक्यात आहे, पण या अशा कारणामुळे काही होत नव्हतं. पण आता करूयात, आता नीट झालीये मी, हे पण ठीक आहे,
असं नको बोलू, नीट झाले, अजून चालू आहे ट्रीटमेंट, पण हळूहळू आम्ही कमबॅक करायचं ट्राय करू.
थोडंसं चालूच आहे. हा. हम्म.
आणि गाईज आमची एक सगळ्यात मेन गोष्ट आहे की अशा सगळ्या गोष्टी चालू असताना फेक ब्लॉग्स कधीच नाही बनवता येणार, मला जमणार पण नाही.
जे आहे ते आहे. हम्म.
जे आहे ते आहे, नॅचरली ब्लॉग्स बनवू, पण फेक गोष्टी नाही करणार.
आता माझा हात दुखायला लागलाय.
पॉज घे मग थांब.
आम्ही खूप जे कॅज्युअली बोललो, आता प्रतिभा बाहेर गेली थोडी, लय कॅज्युअली बोललो तुम्हाला, पण जे प्रॉब्लेम्स चालू आहेत ना ते फक्त हेच आम्हीच सांगू शकतो. म्हणजे आम्हा सांगू शकतो म्हणजे आम्हा आम्ही बेअर केलंय ते, तुम्हाला सांगू नाही शकत ते कसं झालं. एकदम इझिली आम्ही बोलून गेलो ते, पण आता ट्राय करणार आहे. आणि आज आम्ही चाललोय कुठं ते पण तुम्हाला सांगायला आवडेल आणि हे तुम्हाला अजून जास्त ऐकायला आवडेल, कारण ब्लॉगिंगला आम्ही दोन महिने ऑफलाईन होतो, पण ही जी आता गोष्ट करतोय त्याच्यासाठी ते एक वर्ष ऑफलाईन होतं. एक वर्षानंतर परत ती गोष्ट करतोय, ती काय असेल मला वाटतं बऱ्यापैकी आपल्या ऑडियन्सला कळालं असणार, ते कमेंट पण करतील. पण प्रतिभा आल्यावरच मी हे तुमच्याशी शेअर करेल.
मी एक गंमत सांगते तुम्हाला, ठीक आहे. आम्ही घेतला होता एक पेरू, त्याच्या आठ खापा गेलेल्या होत्या, ठीक आहे. आणि मी आपली मस्त हळूहळू खातीये खातीये. त्यांनी आठ खापा होत्या, त्यातले मी खाल्ली अडीच खाप, बाकीच्या खाल्ल्या ह्यांनी. मग मी ह्यांना म्हटलं, तुम्ही मोठे माणूस ना, तुमचं मोठं शरीर ना, त्याच्यामुळे तुम्हाला जास्तीच खावं लागत असेल ना.
म्हणजे मी एवढी मी छोटीशी, माझ्या शरीराच्या हिशोबाने मला अडीच बाद झाला, अडीच म्हणते.
मी छोटीशी, हा मी एवढी एवढीशी, मग मला अडीच बास.
सो गाईज फायनली चार साडेचार तास गाडी चालवून ट्रॅफिक पार करून सगळं थांबता थांबता आम्ही आलो आहे नाशिकला.
नाशिकला.
का आलो असं नाशिकला हे बऱ्यापैकी सगळं तुम्हाला कळालंच असेल.
नाशिक म्हटल्यावर काय असतं, काय असतं?
देवाचे पाया पडून प्रतिभाने परत एका वर्षांनी
देवाच्या पाया पडून प्रतिभानी.
घरी गणपती बाप्पाच्या पाया पडून प्रतिभाने परत एका वर्षाने एक सॉन्गसाठी होकार दिलाय. असं नाही की तिला सॉंग्स नाही आले, किती पाच सहा सॉंग्स आलेच असतील ना आधी, जास्त आले, पण ती नव्हती करत.
हम्म. हम्म. जास्ती
पण आता परत तिने सॉंग्सला हा म्हणलंय आणि ठीक एक दीड वर्षांनी ती परत आता सॉंग्स करणार आहे.
स्टार्ट करायचा विचार केला. हम्म.
आणि हा पहिला सॉन्ग काय असणार आहे याच्यासाठी तुम्हाला थोडी तर एक्साइटमेंट आम्ही हा ब्लॉग आता आपण असं वाटतं इथंच एंड करावा. तुम्हाला सगळी अशी बऱ्यापैकी माहिती आम्ही दिली आहे की एवढे दिवस आम्ही ब्लॉग का नव्हतो करत.
हम्म.
जरी तुमचं काय असेल प्रश्न क्वेश्चन्स तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि सांगा, आम्ही त्याचं उत्तर नक्की देऊ.
सांगा. हम्म.
पण इथनं पुढं will try our best, कारण तुम्ही बघू शकता माझ्यात तर ती एक्साइटमेंट वगैरे काही अशी राहिलेली नाही आहे, तिच्यात आहे. पण स्टार्ट करायचं आता परत, असं नाही की नाही म्हणत आहे, पण सध्या थोडा वेळ लागणार आहे कमबॅक करायला. करायचा ना, प्रतिभा रील्स करेल.
केलंय आता. हम्म. केलंय आता एक. हम्म.
तसं परत एकदा आमच्या दोघांकडनं तुम्हाला तुमच्या सगळ्यांची माफी मागतो की तुम्ही एवढ्या आवर्जून वाट बघता. खूप सारे डी एम्स आहे, पण त्या डी एम्समधनं काही असे नाव पण लक्षात येतात की ते कंटिन्यू कमेंट करतात किंवा मेसेज करतात किंवा काय असं असतं ब्लॉग नाही करत, रील, हां, आम्ही तुम असे कमेंट्स असतात, आम्ही तुमचे जुनेच ब्लॉग रिपीटवर बघतोय, नवीन कधी येईन, किंवा रील्सच बघतो, जुने रील्स नवीन रील टाका.
आमचे ब्लॉग बघतात आणि ते त्यामुळे त्यांना तेवढं माहिती आहे म्हणून म्हणतात.
जवळजवळ दोन महिने झाले काहीच पोस्टिंग नाही. तर ह्या ब्लॉगने आपण परत सुरुवात करू. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि नेक्स्ट ब्लॉगसाठी रेडी राहता.
येस,
हे जे सॉन्ग होणार आहे, मी आम्ही करतोय की बी टी एस वगैरे सॉन्गचं जे बी टी एस असतं, बिहाइंड the camera,
ते सगळं ते सगळं तुमच्यासोबत आम्ही शेअर करणार आहोत.
ते सगळं शूट तुमच्यासोबत शेअर करू. त्याच्यानंतर अजून हाय टॉपिक्स खूप सारे. तर बाय बाय, टेक केअर आणि नेक्स्ट ब्लॉग लवकरच येईल, त्यासाठी स्टे ट्यून्ड.